महाविकास आघाडीकडून एकनाथ शिंदेंवर uddhav thackeray आणि काँग्रेसकडून टीका होत होत्या, पण sharad pawar यांच्याकडून एकाही शब्दाने त्यांच्यावर कधीही टीका झालेली नाहीये. एकनाथ शिंदेंनी देखील कधीच पवारांवर टीका करण्याचा किंवा शरद पवारांबद्दल काही असं वेगळं वागण्याचा विचार शिंदेंनी देखील केला नाही. त्यामुळेच sharad pawar यांचे एकनाथ शिंदेंवर असलेले विश्वासपूर्ण आणि मैत्रीपूर्ण संबंध तेव्हापासूनच स्पष्ट होऊ लागले होते. आणि सध्या sharad पवारांनी शिंदे यांची स्तुती करत त्यावर शिक्कामोर्तब देखील केला आहे असं बोललं जातंय. शिंदेंनी मुख्यमंत्री काळात महाराष्ट्राची काळजी घेतली हे sharad pawar यांचं स्टेटमेंट राजकारणाला नवीन वळणावर घेऊन चाललंय, ज्यामुळे माध्यमांमध्ये त्याचे वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहेत आणि याच क्षणापासून आघाडीत बिघाडी होणार या चर्चांनी जोर धरलाय. sharad पवारांनी शिंदेंची स्तुती केल्यानंतरच ठाकरे गट शरद पवारांवर नाराज असल्याच्या चर्चा होत होत्या आणि आता त्याच दृष्टीने ठाकरेंनी काँग्रेसला सोबत घेऊन पवारांवर पहिला डाव टाकलाय. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन पुढील आठवड्यात असणार आहे. त्या अनुषंगाने अधिवेशनापूर्वी ठाकरे पक्षाच्या आमदारांची बैठक मातोश्रीवर uddhav thackeray यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी या बैठकीत असे काही मुद्दे ठरले गेले आहेत ज्यामुळे आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. नेमकं प्रकरण काय आणि ठाकरेंनी पवारांवर कोणता डाव टाकलाय पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Uddhav ठाकरेंच्या पक्षाच्या आमदारांची बैठक मातोश्रीवर पार पडली. या बैठकीत येणाऱ्या अधिवेशनात कोणते विषय आमदारांनी मांडायचे, राज्यातील सामान्य वर्गाचे प्रश्न, याशिवाय गाजत असलेले विषय मांडून सरकारला घेरण्यासाठीची रणनीती या आमदारांच्या बैठकीत ठरवण्यात आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनावेळी विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर uddhav thackeray पक्ष हा दावा करणार असल्याचं बैठकीत ठरलंय. नागपूरमध्ये पार पडलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदावर कोणताही निर्णय घेतला गेला नव्हता, पण आता मात्र शिवसेना ठाकरे गटाने विरोधी पक्षनेते पदावर आपला दावा ठोकलाय. पक्षाचे नेते देखील यावर ठाम आहेत की विरोधी पक्षनेतेपद हा त्यांचा हक्क आहे. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आता ठाकरे गटाने या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेण्याची रणनीती ठरवली आहे असं बोललं जातंय. या बैठकीत पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्याची सर्वस्वी जबाबदारी सर्व आमदारांवर सोपवली आहे. म्हणजेच uddhav thackeray यांनी विरोधी पक्षनेत्याची निवड करण्याचा निर्णय सर्व आमदारांवर सोपवला आहे. त्यामुळे सर्वांचंच लक्ष आता आमदारांच्या निर्णयाकडे लागून राहिलंय. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाबाबत विधानसभा अध्यक्ष सकारात्मक असल्यास ठाकरेंच्या शिवसेनेकडून विरोधी पक्षनेत्यासंदर्भात नावं या अधिवेशनात दिली जाणार आहेत. हिवाळी अधिवेशन उलटून सुद्धा विधानसभा विरोधी पक्षनेते संदर्भात निर्णय झाला नाही, त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत विचार केला जाऊ शकतो असं बोललं जातंय. पण या मुद्द्यांवर महाविकास आघाडीत अजून काही शिक्कामोर्तब केला गेला नाहीये. अर्थातच यावर अजून कोणीच काहीच प्रतिक्रिया पण दिली नाहीये. पण आघाडीत एकमत झाले आणि येत्या काळात ठाकरे गटाच्या वाट्याला विरोधी पक्षनेतेपद आलं तर या पदासाठी तीन जण प्रबळ दावेदार असणार आहेत असं बोललं जातंय. ते तीन जण कोण?
तर ज्येष्ठ आमदार भास्कर जाधव, ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू व माजी मंत्री आदित्य ठाकरे ही नावं विरोधी पक्षनेते पदासाठी चर्चेत आहेत आणि याच तीन जणांपैकी एका नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. यामध्ये कोणाची निवड करायची याची सर्वस्वी जबाबदारी ठाकरेंच्या आमदारांवर असणार आहे. याशिवाय या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली असल्याची माहिती देखील समोर आली आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पक्षातून होत असलेले आउटगोईंग थांबवणे, संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आमदारांसोबत uddhav thackeray यांनी चर्चा केली. त्यासोबतच अधिवेशनात कोणत्या भूमिका घ्यायच्या याबाबत देखील ठाकरेंनी मार्गदर्शन केलं असल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व ठाकरेंनी त्यांच्या पक्षाची बैठक घेत निर्णय घेतला आहे, पण यावर अजून आघाडीतल्या कोणत्याच पक्षप्रमुखांकडून किंवा कोणत्या नेत्याकडून काहीही बोलण्यात आलेलं नाहीये. पण अर्थातच या मुद्द्यांवरून नक्कीच इतर पक्षातून देखील मतं मांडली जाणार आहेत आणि याच वेळी जर एकमत झालं नाही तर आघाडीत बिघाडी होण्याचे संकेत मिळत आहेत. यावरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांचं मत न घेता ठाकरे गटाने निर्णय घेतल्यास महाविकास आघाडीत फूट पडेल का? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.